आजची ही पत्रकार परिषद ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक जी वारंवार चर्चेत राहिली होती की कधी होणार, काय होणार, निवडणूक जाहीर झाली, निवडणूक झाल्यावर राजकीय परिस्थिती कशी असेल, पॅनल कसे असतील, ह्याच्याबाबत स्पष्टता आपल्या सगळ्यांना लवकर येत गेली. शेतकऱ्यांची ही संस्था असलेली एक महाराष्ट्रातली नावाजलेली संस्था, ह्या संस्थेचं निवडणूक खूप काही राजकीय विचार न करता की शेतकऱ्याची ही संस्था राजकीय निवडणुकीत जे राजकीय पक्षाचे भूमिका निर्णय असतात ते होत राहतात, पण अशा वेळी ही शेतकऱ्याची संस्था आहे, आपल्या पक्षाचे सगळे कमी जास्त हा विषय बाजूलाच ठेवून मी असेल, दिलीप माने साहेब असतील, जे गजानन कोठे साहेब आहेत, हसापुरे साहेब, शिवधारे साहेब, शेळके साहेब, आमचे पवार साहेब, नरवळे साहेब आणि या व्यतिरिक्त अजून आता जे काही लोक आमच्यासोबत, कारण हा निर्णय खूप आम्ही काल रात्रीपासून चर्चा सुरू झाली, मग त्याच्यावर रात्री बसलो, सकाळी बसलो आणि एवढ्या लवकर घाईघाईत म्हणजे घाईघाईत म्हणजे झाल्यामुळे काही लोक वेळेअभावी बैठकीला येऊ शकले नाही. आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही आम्ही सगळेजण एकत्र मिळून लढवणार. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फॉर्म फॉर्म भरल्याची संख्या एवढी मोठ्या प्रमाणात आहे, एवढे सगळे विड्रॉल होतील का नाही माहिती नाही, सगळे विड्रॉल झाले तर खूप छान आहे, पण आजच्या घडीला निवडणुकीच्या तयारीने जर निवडणूक लागली तर अशा पद्धतीनं आम्ही सगळेजण एकत्र होऊन निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय झालेला आहे. कोण कसं लढवणार, काय लढवणार, जागा वाटप हे ते आम्ही एक पॅनल म्हणून लढवत आहोत. जागा वाटप उन्नीस वीस आमच्यात आमच्यात आम्ही दुरुस्त करून घेऊन इलेक्टिव्ह मेरिटनुसार आम्ही पॅनल आता तयार करणार आहोत आणि या संदर्भात उद्यापासून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवणं, निर्णय घेणं, ज्यांच्या ज्यांचे विड्रॉल शक्य त्यांचे विड्रॉल घेणं ह्या भूमिकेवर आता आलेलो आहोत. आणि निवडणूक झाल्यावर या संदर्भातील आमचं सगळ्यांचं असं एकमत आहे की जो अंतिम निर्णय आहे, ते सभापती पदाचे असतील, पुढचे निर्णय असतील, तर माननीय मुख्यमंत्री साहेब त्याबाबत अंतिम निर्णय घेतील.
सगळे एकत्रित येत आहे, काय नेमकं भूमिका ठरलेली आणि कशा पद्धतीने निवडणुकीचे गणित असणार आहे?
बाजार समितीच्या निवडणुकीत सगळ्या कुठल्याही राजकीय गट तडचा विचार न करता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतो आणि निकालानंतर सुद्धा जे काही पुढचे निर्णय असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या जे सूचना येतील त्याप्रमाणे आम्ही लढव लढवायचं ठरलेलं आहे आणि ह्यासाठी सगळ्या पक्षातील नेत्यांची सुद्धा एक वाक्यता आमच्यात आहे.
अ, दादा, खरं तर माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख असतील, विजयकुमार मालक असतील, ते देखील आपल्यासोबत यांना अपेक्षित होतं, मात्र ते दिसत नाही त्या सगळ्यांमध्ये.
मगाशी म्हणल्याप्रमाणे सगळ्यांच्या मतदार पॉलिटिकल मतदार जे मतदारसंघ आहेत त्याची पॉलिटिकल डेमोग्राफी ही वेगवेगळी आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या मतदारसंघातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, माझ्या मतदारसंघातली वेगळी आहे, सगळ्या आमच्या नेत्या मंडळीच्या वेगळी आहे. आणि निवडणूक जिंकण्यासाठी, शेवटी निवडणूक जिंकण्यासाठी काही मतांची आवश्यकता आहे. ह्यात सहकार क्षेत्रात कुठल्या एका पक्षाचं नेतृत्व मान असेल अशी परिस्थिती आत्ताच्या घडीला तर आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही. त्यामुळं निवडणूक जिंकण्यासाठी आणि कुठलाही गट तर विचार न करता आम्ही एकत्र आलो, पण एकत्र येताना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना सर्वाधिकार देऊन आम्ही एकत्र आलो.
अ, दादा, खरं तर बिनविरोध होण्याच्या दृष्टीने अनेक प्रयत्न झालेले पाहायला मिळालेले होते. आणखी दोन दिवस आहेत, असा प्रयत्न आणखी यापुढे पण होईल दोन दिवसामध्ये.
अजून साधारण अजून साधारण साठ एक तास आपल्याकडे शिल्लक आहेत. आम्ही प्रयत्न करू, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत, सगळेच अर्ज निघणार निघतील का नाही माहिती नाही, कारण एकही अर्ज राहिला तरी निवडणूक लागणार आहे. आमचा प्रयत्न तर राहणार आहे आणि शेवटी निवडणूक लागले तरी एकत्रित आम्ही सगळ्या निवडणूक लढवा लढवायची आमची तयारी आहे. त्या दृष्टीनं आम्ही आज ही पॅनलची घोषणा करतो.
सोबत कोण कोण आहे दादा पॅनलमध्ये?
आम्ही सगळे सोबत आहोत, काही लोक अजून जोडत आहेत.
मला.
नाही, हे सर्व प- पक्षाचं इथे येत नाही. सहकार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, आतापर्यंत सगळ्या निवडणुका झाल्या, हे सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं ठरलं आहे. माननीय मुख्यमंत्र्याचा आदेश आदरणीय दादांना होता, त्यांनी सांगितले की सगळ्याला एकत्र घेऊन करा. आम्हाला मेसेज आला, त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट, आदर मुख्यमंत्र्यांबद्दल आहे. आम्ही गेलो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं चांगली संस्था आहे, निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीनं आपण चालवूया आणि एकत्र या. जागेचा तिढा काय खूप महत्त्वाचा नाही, आपण ते बसून विषय संपवू. आणि हे आम्हाला सगळ्याला मान्य झालं, म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला, आज सकाळी परत आमची बैठक झाली, एकमत झालं. जागा वाटपाचा आपण सोळा तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू आणि प्रेस घेऊन लोकांपर्यंत सांगू. लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारामध्ये संभ्रम नको म्हणून आम्ही ही प्रेस घेतली.
मला तुम्ही मध्यंतरी प्रतिक्रिया दिली होती की चांगले लोक जर का मध्यस्थी घातले तर मात्र बिनविरोध निवडणूक होऊ शकते. चांगले लोक आपल्याला भेटलेले आहेत का? कोण असावे लोक?
आता बघा त्याच्यात चांगलं कोण आहे आता.
आता मी कसं म्हणू?
आपला जो निर्णय आहे तो वरिष्ठांना मान्य असणार आहे का?
त्यांना भेटले.
खासदार आहेत, सुशीलकुमार शिंदे साहेब आहेत, या सगळ्यांना नेतृत्व आपला मान्य आहे.
मी सहकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघाचा असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही आहे. पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतं आहे. मग काय एखाद्याचा मुख्यमंत्र्यांचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे, मला कळतं की आपला फायदा कुठं, तोटा कुठं. आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकायचं नाही, हे मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला आपले खराब करायचे. बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आदरणीय साहेबांकडनं करून घ्या. बाजार समिती महत्त्वाची आहे, सोलापूरचा विकास महत्त्वाचा आहे, हाच हेतू आमच्या समोर आहे, बाकी काही नाही.
एक कॉमन मिनिमम प्रोग्राम काही ठरलेला आहे का आणि कोणत्या मुद्द्यांवरती आपलं लक्ष असेल बाजार समितीमध्ये निवड निवडून आल्यानंतर?
आज आम्ही एकत्र येऊन.